नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलामध्ये आजचा आपण चौदाव्या दिवसाचा अध्यायाचं फलित बघणार आहोत. चौदाव्या दिवसाच्या अध्यायामध्ये बघू शकता, मैनावती राणीने त्यांच्या पुत्राला आज्ञा दिली, त्यांना समजावून सांगितलं की ह्या सर्व जे राजस सुख आहे हे क्षणभंगूर आहे, तर तू तपश्चर्याला लाग, अनुग्रह घे जालिंदरनाथांचा. तर त्यांना ते तेवढ्यापुरतं मानवलं. नंतर मग राणींच्या त्या राजाच्या राणींच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याचं त्याला चुकीच्या काही वार्ता सांगितल्या. तर त्याचं पुढे फलित असं आहे माऊली हो. चतुर्दश अध्यायी कथन गर्तेत जालिंदर गोपीचंदाने स्त्री बोले घातले नेऊन गुप्त निशी माझारी. तो अध्याय पठण करिता असेल बंद कारागृही व्यथा, तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल. म्हणजे माऊली हो, चतुर्दश अध्याय कथन जिथे म्हटलं आहे गर्तेत जालिंदर गोपीचंदाने, जाल गोपीचंद राजाने जालिंदरनाथांना गर्तेमध्ये म्हणजे भूमीमध्ये त्यांना दफन करून दिलं. त्यांना तिथे त्यांच्यावर एक त्याच्या जे सैनिक होते, त्याचे जे राजाचे जे आज्ञाधारक लोक होते, जे एकदम खात्रीशीर लोक होते, जे गुप्तवार्ता ठेवतील असे होते, विश्वासातले होते, त्यांना सांगून त्याने जालिंदरनाथांना भूमीमध्ये गाडलं होतं. तर ते तेही त्यांनी त्याच्या त्या राजाच्या गोपीचंद राजाच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी त्याला चुकीची माहिती देऊन त्यांच्या त्याच्याकडनं हे कृत्य गुप्त निशी माजारी म्हणजे रात्रीच्या समयी करून घेतलेलं. तर या अध्यायाचं फलित असं आहे, आपला जर कोणी जवळचा व्यक्ती, नातेवाईक वगैरे कारागृहामध्ये बंद असेल, बंदी बनवलेला असेल, जेव्हा त्याची चूक नाही, कुठलीही चूक नसेल, तर तो निर्दोष असूनही त्याला कारागृहात जर टाकलेला असेल तर या अध्यायाच्या फलिताने तो निर्दोष सुटेल, त्याची मुक्तता होईल आणि त्याचा काहीच दोष नाही हे सिद्ध होऊन तो जगामध्ये निर्विवाद आणि निर्दोष पुन्हा जसाच्या तसा मानसन्मानाने तो जगू शकेल. असं हे चौदाव्या अध्यायाचं फलित आहे. नमो आदेश, जय श्रीराम.